नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथे जिल्हा परिषद प्राथमिक उच्च मराठी जी शाळा आहे, त्या शाळेचा शैक्षणिक आढावा आपण या ठिकाणी घेतो. मॅडम, आपलं नाव?
वैशाली पडघे.
अच्छा, बरं, कितव्या वर्गाला शिकवताय आपण?
यावर्षी पहिल्या वर्गात.
अच्छा, मॅडम, या ठिकाणी पहिल्या वर्गाला शिकवत असताना आज तुम्ही हे अंगठ्याच्या माध्यमातून काय शिकवताय?
अंगठ्याच्या माध्यमातून त्यांना कृती आणि या कृतीतून त्यांना विविध रंगांचे ज्ञान आणि त्या स्वतःच्या बोटांचे ठसे येताना कसे वेगवेगळे येतात प्रत्येकाचे, याचंही ज्ञान त्यांना मिळतं. यावर्षी मी खूप मनोरंजनातून त्यांना वेगवेगळे शिकवते. दरवेळेस दर दिवशी माझे वेगळ्या मनामध्ये डोक्यामध्ये काहीतरी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात.
हसत खेळत शिक्षण देताय का?
हो, हसत खेळत. हो, विनोद तर विहिरीत म्हणजे चिंचोक्याच्या मदतीने मोजमापणी करणे आणि तांदूळातून डाळ निवडणे हे त्यांच्या ॲक्टिव्हिटीज असतात. दररोज एक गेम असतो आमच्या बाहेर. आज पावसामुळे शक्य नाही झालं.
सर, आपण डिजिटलच्या धर्तीवर आपण कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे?
सर, आपण यूट्यूब आणि इंटरनेटच्या माध्यमातून मुलांना नियमितपणे व्हिडिओ दाखवतो आणि आपलं जे ज्ञान आहे 80% आपण डोळ्यातून बघतो. त्या पद्धतीने आपण व्हिडिओ दाखवून मुलाकडून मुखवटे, प्रयोग, इतर अशा शैक्षणिक गोष्टीसाठी आपण तंत्रज्ञानाचा वापर.
सर, आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण गणित विषय शिकवताय, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
गणित विषय शिकवताना मुलांना आज मायनस सिस्टीमची संकल्पना या ठिकाणी समजून देण्यात आली. वजाबाकी करत असताना, मायनस करत असताना छोटा जर नंबर असेल तर टेन्स प्लस करून आपण त्याला हातचा घ्यायचा, त्याला कॅरी फॉरवर्ड म्हणतात. आणि कॅरी फॉरवर्ड घेत असताना विद्यार्थ्यांना चिंचोक्याचा आधार घेऊन त्यातून मुलांना गट करून त्यातून ती संकल्पना मुलांना समजून देण्यात आली.
विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये सुप्त गुण आपण कशा पद्धतीने ओळखताय?
विद्यार्थ्यांच्या अंगात असणारे सुप्त गुण मुलांचे खेळाच्या माध्यमातून, वर्गात मुलं सहज आपण थोडं जर बाजूला गेलं तर गुणगुणत असतात गाणे किंवा कोऱ्या कागदावरती चित्र रेखाटत असतात, या माध्यमातून त्यांचे सुप्त गुण हे ओळखले जातात.
शाळेच्या माध्यमातून शारीरिक खेळ काय होत आहेत?
मुलांचे शारीरिक खेळ, आता माझ्याकडे वर्ग तिसरा आहे, तर शारीरिक खेळामध्ये मुलांसाठी या ठिकाणी लंगडी, छोट्या मुलांच्या उद्देशाने बोलतो बरोबर, लंगडी, त्यानंतर रनिंग रेस, चमचे लिंबू यासारखे खेळ मुलांचे घेतले जातात.
अच्छा, मुलांचं बौद्धिक क्षमता या ठिकाणी वाढवण्यासाठी काय प्रयत्न करताय?
मुलांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी या ठिकाणी मुलांना म्हणजे आव्हानात्मक उदाहरणं किंवा गणिते दिले जातात. त्यानंतर मुलांसाठी त्यांच्या शोधबुद्धीला विकास लागावा म्हणून वर्तमानपत्र वाचून किंवा आपण आज जर मी समजा कधी पेपरला बातमी वाचली असेल तर मुलांना तो रेफरन्स द्यायचा किंवा अशा अशा प्रकारची बातमी आलेली, ही बातमी तुम्ही शोधा, ही वाचा. एखाद्या शाळेला जर चांगली बातमी आपल्या कानावर आली असेल तर आपल्याला त्या पद्धतीने काय करता येईल, अशा प्रकारचे आव्हानात्मक मुलांना दिले जातात.